नमस्कार मित्रांनो, मी वैभव पाल स्वागत करतो तुम्हा सर्वांचं Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलवर. झाडीपट्टीतील नाटक, म्युझिक, कॉमेडी, लावणी, गीते इत्यादींचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आजच Zadipatti_Tarang या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा Zadipatti_Tarang युट्यूब चॅनल, झाडीपट्टीतील हटके आणि दर्जेदार व्हिडिओचा खजाना. धन्यवाद.
गुनगुन्या लई भारी
गाणं, लई भारी, पण मालक चोरून पाहतो त्याचा का?
मालकाला सोड की मालक.
लाजवंती बाई, काय मस्त झाला गाणं, बिलकुल बकवास झाला.
सेठजी, तुम्ही कधी आलात?
कमी कधी
लई मस्त, लई भारी, तुमच्यापेक्षा बी लई भारी. अहो गाणं हो, लई भारी गाणं गायले तुम्ही.
मालक तुम्ही काही आल्या जी? अरे गुणगुण्या, तुला काय वाटलं रे? तू इकडे आला ना मला काय समजलाच नाही. नाही का मी तुझ्या मागे आलो.
हा का माझ्या मागे मागे हिंडतच राहते का बेटा मालक?
म्हणजे काय रे, तुला पण चोरून आला व्हय?
का करतेस तर हा कोटी पाहिलं तर माझ्या मागच राहते मालक. हाव का मी हेच केलं नाही.
असं व्हय? काय हो सेठजी, असं का बरं? तुम्ही याच्या मार्गावर का बरं असताय?
हो लाजवंती बाई, त्याचा असं आहे, हा इकडे लपून छपून तुझ्याकडे आला.
हा हा येते.
माझा हिशोब का प्रताप इनामदाराचा हिशोब करायचा चुकून गेला ना.
असं व्हय? म्हणजे तुम्हाला हिसाब किताब येत नाही काय रे?
असा हो पाय शिकून आला अंगठा छाप. मालक झाला ना हिशोब नोकराच्या भोरशा हिशोब करते ते फक्त बाई मी यांच्या पाठीमागे उभा राहतो.
ए, चुप.
अरे त्यांचं लक्ष कुठेतरी असते.
शाला शाला तुझ्या मालकाला बोलते रे.
अहो जाऊ द्या ना, बोलला असेल, जाऊ द्या ना, तुमचाच गुणगुणे आहे की लई गुणाचा आहे, लई लाडाचा आहे.
तसं नाही लाजवंती बाई, मी याला मी याला बेकारासारखा फिरत होता तर आपला पोरगा समजून मी याला पाळला.
हा असं व्हय?
हा? आणि हा मलाच टोचून बोलतोय, बरोबर नाही ना लाजवंती बाई?
हे गुणगुण्या, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
हा?
सेठजीना यानंतर कधी बोलायचं नाही, त्यांच्या समोर तर धाम नाही, मागे जे बोलायचं ते बोलायचं. अहो
बाई आता कोटी काहीच बोललं नाही. मालक म्हणजे माझ्या बापासारखा आहे.
वय वय बघा बघा बघा, ऐकलं का?
बापाले कोणी वाईट म्हणते का बाई? खरीच मालक आता अजिबात काही बोलत नाही.
ऐकलं ना? तुम्हाला काय वाटते हो, वाईट बोलत असणार? तुम्हाला मुळीच वाईट बोलत नाही, लई गुणाचा पोर आहे.
लाजवंती बाई, तू म्हणतेस म्हणून थोडा धीर वाटते,
हा बरं बरं असू दे.
नाही तर याच्यावर माझा अजिबात विश्वास नाही
बाय बाय आता माझ्यावर विश्वास नाही म्हणते.
बाई. त्याच्या गाण्यापायी माझा दोन हजार रुपयाचा नुकसान झाला.
अहो सेठजी, होऊ द्या ना, झालं तर झालं. तुम्ही सेठजी साथ खूप मोठे सेठजी, पण मला सांगा इकडे या, असं धरून कशाला बोलता वे?
हा हा
कसं काय तुमचं नुकसान झालं हो? दोन हजाराचा कसं काय नुकसान झालं? तुमचं लक्ष कुठं हो? तुमचं जाग्यावर होता ना?
मी का म्हण
बाई त्याचा असा आहे, त्याचा गाणा सुरू झाला,
हा कसा? हा
हा गाणा गात होता
हा हा
आणि साला माझा हिशोब चुकला, माझा पिशाचा पुरा नुकसान झाला ना.
बरोबर बरोबर.
बाई पाय गाणं म्हण्या मी, गाणं म्हण्या मी, रच्या मी, यांच्या हिसपाशी माझ्या गाण्याशी काही मतलब आहे का बाई? मग मी गातो, चूक तुझी कशाला व्हायला पाहिजे मालक?
आता झालं ना नुकसान, झालं झालं झालं, ते साईडला ठेवा. आता काहीतरी कामाचं बोला की.
कामाचा हाच बोलाचा, याचा गाण्या बाई माझा नुकसान झाला आणि हा इकडे आला बाई, माझा बहुत नुकसान झाला.
असं वय
मालक मले माफ करा. आता आपण घरी जाऊ मालक, पुरा हिशोब क्लिअर करू.
अबे तुझ्या
चुकला असेल तिथं आपण दुरुस्त करू.
एक वेळा गाणं म्हणत होता, तो कोणता गाणा होता रे?
कोण
हा रसिक मोहिनी काय रे कसं?
तुमचं गाणं आहे वय? तुम्ही गाणार वय?
मालक?
हा नाही ना नाही, अरे चला बिघडून जाते रे.
शाला बिघडलं या, शाला बिघडला.
बाई कसा आहे
शेठजी तुमचं लक्ष कुठं आहे हो?
रसिक मोहिनी <laughs> रसिक मोहिनी गाणं गात होता. चला याच्या गाण्यामध्ये चुत्यासारखा बोलते, मधी मधी बोट टाकते, बोलू दे ना.
बाई त्याचा
बरं बरं झालंय ना.
याच्या गाण्यामध्ये मी बेधुंद होऊन गेलो. बेधुंद झालो तर झालो बाई, तू सपनामध्ये दिसली,
काय म्या तुमच्या स्वप्नात?
तू सपना दिसली ना, माझा पुरा हिशोबच बिघडून गेला.
काय तो का मी तुमच्या स्वप्नात आणि तुमचं सर्व बिघडलं या, पण तुम्ही आहात ना, म्हणजे जाग्यावर आहे ना तुमचं?
त्याचा असा झाला. आला ना जाग्यावरच आहे बाई, पण पोरगा पोरगा बदमागण्याच आहे, पोरगा बरा आहे.
बरं झालं. अहो ते चालायचं असतं, पोरगा आहे, तुम्ही बाप आहात तर पोराचं चालच असते, बिघडणारच पोरगा.
बाई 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 मालकाला दिवसा स्वप्न येतात का रात्री स्वप्न येतात विचारा ना.
हा
का बोलला रे तू?
मी काहीच नाही बोललो, स्वप्न म्हटलं तर कधी आला म्हणलो.
आता माझा स्वप्न तुला सांगायचा का रे? चला तुला पुरा हिशोब सांगायचा माझा. माझा स्वप्न रात्री येऊ का दिवसा येऊ, पण बाईचा येते तर बरा होते.
पण बाईच येते ना.
आणि हा माझ्या सामने मालकाचा टिंगल करते, बरोबर वाटते बाई तुम्हाला?
नाही नाही.
मी कोठे केलो जे काहीच नाही बोललो तर.
हा मी काय म्हणते सेठजी, एवढे स्वप्न बघू नका बाईचे.
हा
हा काय बाई लई खतरनाक आहे, माहित आहे ना तुम्हाला?
बाई खतरनाक आहे, पण माणूस आहे ते
असं वय?
बाई ते दिसते तसा नसते ना, बोलतच असते.
बरं बरं बघून घेईन काय ते. ठीक आहे मग या.
हा हा पण बाई, पण आता तुझ्या गाणा झाला, चल लवकर हिशोब करायचा आपण त्या पाटलाच्या.
हा हा ठीक आहे
चला मालक, चला ना, चला ना.
चला चला.
ठीक आहे या.
बाई या जग नीट लक्ष ठेव, हाय मोठा पापी.
आ हा तू पण त्याच्यापेक्षा पापी, महापापी.
खरंच ग बाई, हे सेठजी आणि गुनगुन्या लय भारी.